गेल्या 4 वर्षांपासून नाशिक महानगरपालिकेवर प्रशासनाची सत्ता असून शहरातील भ्रष्टाचार आणि दुर्लक्षामुळे अनेक कामांची दयनीय अवस्था झाली आहे. त्याचा फटका प्रभाग क्रमांक 26 मधील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर बसलाय. त्यामुळे संतप्त नागरिकांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या भाकपच्या नेतृत्वाखाली अंबड लिंक रोडवरील दत्त मंदिर स्टॉप या ठिकाणी भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. माजी नगरसेवक सचिन भोर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात नागरिकांनी थेट आव्हान देत म्हटलं की, आमच्या प्रभागाचा विकास करा, नाहीतर आमच्या प्रभागाला ग्रामपंचायतीचा दर्जा द्या, आम्ही आमचा विकास करू. जाधव टाउनशिप, बालाजी पार्क, म्हाडा आणि संपूर्ण प्रभाग 26मध्ये नियमित पाणीपुरवठा सुरू करावा. पपया नर्सरी ते गरवारे पॉईंट या महत्त्वाच्या रस्त्यावर प्रचंड खड्डे पडल्यानं वाहतूक धोकादायक झाली आहे. या रस्त्याचे तातडीनं रुंदीकरण करून काँक्रिटीकरण करावं. दत्त मंदिर आणि एक्सलो पॉईंट या ठिकाणी वाढत्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून तातडीनं सिग्नल बसवावेत. प्रभागातील अंतर्गत रस्ते तातडीनं तयार करून नागरिकांना दिलासा द्यावा, या मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. सततच्या पावसामुळे रस्त्यांची अवस्था बिकट झाली असून अपघातात काहींना आपला जीव गमवावा लागल्यानं उदाहरणं समोर आली आहेत. त्यामुळे नागरिक, कामगार आणि उद्योजक यांच्या जीवित आणि मालमत्तेचे मोठं नुकसान होत असल्याचं निदर्शनास आलंय. दरम्यान या रास्ता रोकोमुळे अंबड लिंक रोडची वाहतूक व्यवस्था काही काळ विस्कळीत झाली होती. मोठ्या प्रमाणावर वाहनांची गर्दी बघायला मिळाली. चुंचाळे पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांना निवेदन देत प्रशासनाच्या आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं असून 15 दिवसात कामे मार्गी लागले नाही तर आणखीन मोठे आंदोलन उभे करू, असा इशारा भाकपच्या वतीनं देण्यात आलाय. बाईट सचिन भोर, तानाजी जायभावे. या आंदोलनाप्रसंगी राज्य सचिव डॉक्टर DL Karad, जिल्हाध्यक्ष सीताराम ठोंबरे, शहर सेक्रेटरी तानाजी जायभावे, माजी नगरसेवक सचिन भोर, दगडू वडकर, मोहन जाधव, संजय पवार, एकनाथ इंगळे, पुरुषोत्तम गायकवाड, बारकू पवार, गौतम कोंगळे, सचिन घाटोळ, आत्माराम डावरे, अविनाश महाजन, जनार्दन मुळीक यांसह भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
विरुद्ध आहे. त्याच्यामुळे मी आपल्याला विनंती करतो की आपण रस्त्याच्या थोड्याशा कडेला जाऊ. अनेक लोकांच्या गाड्या आपल्या रस्त्यावर अडलेल्या आहेत. गेल्या 35 वर्षापासून चुंचाळ्यासारखी 22 खेडी नाशिक महानगरपालिकेमध्ये समाविष्ट केलेली आहे. 35 वर्षापासून ही 22 खेडी नाशिक महानगरपालिकेच्या एकूण 2,500 कोटी उत्पन्नापैकी दरवर्षी 1800 कोटीचं उत्पन्न या 22 खेड्यांमधून जातं. परंतु शहरातल्या ठराविक भागामध्ये स्मार्ट सिटीच्या नावाखाली हजारो कोटीचं दरवर्षी वारंवार खर्च केला जातो. परंतु जी 22 खेडी 80%चा कर या नाशिक महानगरपालिकेला देते, तेथील नागरिकांची काय चूक आहे? त्यांना मूलभूत सुविधा का नाही भेटत? आमच्या रस्त्यांवर जे औद्योगिक वसाहतीला जोडणारे मुख्य रस्ते, तिथे आमचे 4-4, 5-5 बंधू दर महिन्याला अपघाती निधन पावतात. अनेकांना अपंगत्व येतं, अनेकांना मोठी दुखापत होते. अशा प्रसंगामध्ये आपल्याला कुठेतरी एक जनतेला न्याय हवा म्हणून आम्ही मनपा प्रशासनाविरुद्ध हा आवाज उठवलेला आहे. आणि आमचा जरी नाशिकच्या काही ठराविक भागांमध्ये झालेल्या विकासाला विरोध नसला तरी पण आमच्यासारख्या खेड्यातल्या माणसाला, जे शहरातले आम्ही खेडी म्हणून घेतो, त्या खेड्याचा सुद्धा योग्य प्रमाणामध्ये विकास झाला पाहिजे. आम्हाला सुद्धा आमचा हक्क मिळाला पाहिजे. आम्ही जे कररूपी पैसे देतो त्या कररूपी पैशाचा योग्य असा हक्क, योग्य असा अधिकार हा सुद्धा आम्हाला मिळाला पाहिजे. चांगलं जीवन जगण्याचं आम्हाला सुद्धा अधिकार आहे. इथं बहुसंख्येने कामगार, कष्टकरी आणि छोटे मोठे व्यवसाय करणारे व्यावसायिक राहतात, त्यांना सुद्धा योग्य न्याय महानगरपालिकेच्या माध्यमातून मिळणं अपेक्षित आहे. आणि म्हणून आता आम्ही फक्त इशारा दिलेला आहे, भविष्यामध्ये महानगरपालिकेने ह्या 22 खेड्यांकडे जर लक्ष नाही दिलं तर याच्याही पेक्षा मोठं आंदोलन आम्ही उभं केल्याशिवाय राहणार नाही.
नवीन विकसित शहरामध्ये सुद्धा त्या ठिकाणी रस्ते, पाणी, अनेक समस्यांना नागरिकांना या ठिकाणी सामोरं जावं लागते. हा अंबडचा लिंक रोड जो आहे, या लिंक रोडवरती इतक्या मोठ्या प्रमाणात सातपूर आणि अंबड MIDCची वाहतूक असल्याकारणाने, मोठ्या प्रमाणात वाहतूक असल्याकारणाने या ठिकाणी रस्ता रुंदीकरण झाला पाहिजे, कॉन्क्रीटीकरण झालं पाहिजे. त्याचप्रमाणे या रस्त्यावर विशिष्ट ठिकाणी त्या ठिकाणी सिग्नल बसवण्याची गरज आहे, सिग्नल बसवले गेले पाहिजे. आणि शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस असताना सुद्धा संपूर्ण शहरामध्ये पाणी टंचाई त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. दररोज प्रसार माध्यमामध्ये कुठल्या ना कुठल्या भागात पाणी कमी असण्याच्या महिलांच्या तक्रारी येतात, परंतु हे मनपा प्रशासन, मनपा आयुक्त हे त्या ठिकाणी झोपलेल्या अवस्थेत आहे आणि यांना जागा करण्यासाठी आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आमची आपल्या प्रशासनाला विनंती आहे, आपण आपला कारभार सुधारला नाही तर याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात पुढच्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, असा स्पष्ट इशारा पक्षाच्या वतीने या ठिकाणी देण्यात येतो.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.